mahavikas aghadi nanded जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा nanded येथे andolan करण्यात आले. maharashtra च्या सरकारने लोकशाही विरोधी हे जनसुरक्षा विधेयक पारित केलेलं आहे. नेमकं त्यांचं म्हणणं असं आहे की maharashtra मध्ये शहरी नक्षलवाद त्यांना संपवायचं आहे, बेकायदेशीर संघटना आणि बे बेकायदेशीर कृत्य संपवण्याच्या नावाखाली हे विधेयक त्यांनी आणलेले आहे. परंतु हे विधेयक तसं नसून हे विधेयक अतिशय लोकशाहीला मारक आहेत. लोकशाही मार्गाने ज्या काही संघटना जनतेच्या बाजूने लढणाऱ्या आहेत त्यांचा आवाज दाबण्यासाठी हे विधेयक आणलं जात आहे. maharashtra त आणि देशामध्ये कृषी संकट आणि मोठ्या प्रमाणात वाढते, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढते, यासाठी लढणारी जी काही शक्ती असेल, महाविकास आघाडीचे इतर घटक पक्ष असेल, मार्क्सवादी communist पक्ष असेल, यांचा सर्वांचा आवाज दाबण्यासाठी maharashtra सरकारने हे विधेयक आणलं, त्याला विरोध म्हणून या ठिकाणी andolan करण्यात आलं. जनसुरक्षा विधेयकामुळे सर्वसामान्य जनतेचा तर आवाज दाबल्याच जाईल, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटणार नाही, त्यांच्या प्रश्नावरती त्याला लढताच येणार नाही. तो लढण्यासाठी बाहेर आल्यानंतर त्याला बेकायदेशीर संघटनेचा सभासद घोषित केला जाईल, बेकायदेशीर कृत्य घोषित केला जाईल आणि त्याच्यावरती हे या कायद्याअंतर्गत गुन्हे दाखवून त्याला जेरबंद करण्यात येईल. म्हणून हे सर्वसामान्य माणसाच्या विरोधातला कायदा आहे, म्हणून हे विधेयक वापस घेतलं पाहिजे सरकारने, हे आमचं म्हणणं आहे.
सरकारने तुमच्या मागण्यांची दखल घेतली नसेल तर पुढील टप्पा काय राहणार आहे आंदोलनाचा, काय सांगाल?
सरकारने जर एवढंही करून महाविकास आघाडीच्या नेत्यांचं आंदोलनाचं दखल जर घेतली नसेल, maharashtra च्या सरकारला maharashtra मध्ये प्रत्येक ठिकाणी जन andolan करून maharashtra च्या सरकारला सळो की पळो करून सोडण्यात येईल. सरकारला माहीत आहे, आज आपल्या देशाच्या शेजारी राष्ट्रामध्ये सर तिथल्या सरकारला जनतेने जागृत होऊन धडा शिकवला आहे. पंतप्रधानाला सुद्धा पळून जावं लागतं, तर मुख्यमंत्र्याचं काय, त्यालाही खुर्ची सोडून पळून जावं लागेल.
एकंदरीत आपण पाहू शकता, हे होते.